तर निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत कृती कार्यक्रम जो चालू आहे त्या अंतर्गत आपल्याला चावडीवाचन व गणन हा उपक्रम घ्यायचा होता. पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हा उपक्रम महाराष्ट्रातील प्रत्येक शाळेमध्ये घेण्यात आलेला आहे. त्याचं अहवाल लेखन आज आपण पाहणार आहोत. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा दोड्डाळ येथे पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दोड्डाळ ग्रामपंचायत चौकात चावडीवाचन घेण्यात आले. संदर्भ: विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी राज्यात निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत कृती कार्यक्रम राबवण्याबाबत शासन निर्णय दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झाला. यानुसार इयत्ता दुसरी ते पाचवी वर्गातील विद्यार्थी जसजसे अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त करतील तसतसे तीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर पंधरा दिवसांनी अपेक्षित क्षमता पडताळणी वेळी या विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा अहवाल चावडीवाचन व गणन कार्यक्रमात सादर करावा असे सूचित करण्यात आले. तर पहा, या संदर्भानुसार पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी चावडीवाचन व गणन उपक्रम घेण्यात आला आणि त्याचा अहवाल आज आपण पाहणार आहोत. दोड्डाळ ग्रामपंचायत चौकात पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी गावातील नागरिक, पालक, एस एम सी अध्यक्ष, सदस्य यांना सकाळी दहा वाजता आमंत्रित करण्यात आले. इयत्ता दुसरी ते पाचवीमधील विद्यार्थ्यांना व वर्ग शिक्षकांनाही उपस्थित ठेवण्यात आले. वाचनासाठी शालेय ग्रंथालयातील गोष्टींची पुस्तके नेण्यात आली. उपस्थित गावकऱ्यांसमोर अपेक्षित क्षमताप्राप्त विद्यार्थ्यांनी गोष्टींची पुस्तके स्पष्ट ओघवते विरामचिन्हासह वाचून दाखवली. याचबरोबर संख्याज्ञान व संख्यावरील क्रिया यावर आधारित उदाहरणे अचूक सोडवली. या कार्यक्रमास इयत्ता दुसरी ते पाचवीचे मिळून सहासष्ट विद्यार्थी उपस्थित होते. याचा अहवाल आपण पाहूयात. तर पहा, या ठिकाणी अहवाल असं लिहिलं आहे: अनुक्रमांक, इयत्ता, पट, उपस्थिती, वाचन, लेखन, संख्याज्ञान, संख्यावरील क्रिया, एकूण अपेक्षित क्षमताप्राप्त विद्यार्थी संख्या. तर आपल्याला चावडीवाचन गणन क्रियेमध्ये आपल्या वर्गातील जे विद्यार्थी अपेक्षित क्षमता प्राप्त आहेत अशाच विद्यार्थ्यांना या कार्यक्रमामध्ये आपल्याला सादरीकरणासाठी संधी द्यावयाची आहे. तर तीस मार्चनंतर पाच एप्रिल हा पहिलं चावडीवाचन उपक्रम असल्यामुळे वर्गाच्या पटातील सर्व अपेक्षित क्षमताप्राप्त विद्यार्थ्यांना आम्ही यामध्ये समाविष्ट करून घेतलेलं आहे. पुढे मात्र तुम्हाला काय करायचं आहे, वीस एप्रिलला जेव्हा तुम्ही चावडीवाचन घ्याल तेव्हा हे जे प्रगत विद्यार्थी आहेत याच्या व्यतिरिक्त जे विद्यार्थी पुन्हा नव्याने अपेक्षित क्षमता प्राप्त केलेले आहेत तेवढ्याच विद्यार्थ्यांचे चावडीवाचन आणि गणन कार्यक्रम तुम्हाला घ्यावयाचा आहे. तर पहा, या ठिकाणी पट उपस्थिती वगैरे दिलेली आहे आणि एकूण विद्यार्थी अपेक्षित क्षमता प्राप्त विद्यार्थी संख्या दिलेली आहे. त्यानंतर पहा, उपस्थित सहासष्ट विद्यार्थ्यापैकी पंचेचाळीस विद्यार्थ्यांना चावडी वाचन व गणन कार्यक्रमात सहभाग नोंदवला. उपस्थित गावकऱ्यांची मने जिंकली. दोड्याळ एस एम सी अध्यक्षांनी या पंचेचाळीस विद्यार्थ्यांना पेन बक्षीस देऊन कौतुकाची थाप दिली. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ राजश्री काशेट्टी यांनी या प्रगतीचा अहवाल सादर केला. सदर कार्यक्रमासाठी ग्रामसेवक कांबळे मॅडमनी सहकार्य केले. पुढील चावडी वाचन व गणन उपक्रम वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता मुक पुन्हा संपन्न होईल याबाबत सूचना देण्यात आल्या आणि चहापानानंतर कार्यक्रमाची सांगता झाली आणि उपस्थितींच्या सह्या त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. तर पहा, पुढील चावडी वाचन उपक्रम हा वीस एप्रिल रोजी होणार आहे. त्या उपक्रमामध्ये हे जे विद्यार्थी आहेत अपेक्षित क्षमताप्राप्त विद्यार्थी यांच्या व्यतिरिक्त जे विद्यार्थी पुन्हा नव्याने क्षमता प्राप्त केलेले आहेत फक्त तेवढ्याच विद्यार्थ्यांचं चावडी वाचन आणि गणन उपक्रम आपल्याला घ्यायचा आहे. आणि जे त्या खालील स्तरावर आहेत त्यांचं घेऊ नये, जेणेकरून गावकऱ्यांसमोर त्यांचा अपमान होईल किंवा त्यांच्यामध्ये न्यूनगंड निर्माण होईल. अशा विद्यार्थ्यांचं ना अजिबात या उपक्रमामध्ये सामील करून घ्यायचं नाही. प्रेक्षक म्हणून तुम्ही त्यांना बसवू शकता, त्यांनाही तो कार्यक्रम पाहता येईल, परंतु त्या सादरीकरणाची संधी त्यांना जेव्हा ते विद्यार्थी क्षमता प्राप्त करतील तेव्हाच सादरीकरणाची संधी त्या विद्यार्थ्यांना द्यावी. आणि जे विद्यार्थी पुन्हा नव्याने क्षमता प्राप्त केलेले आहेत त्या विद्यार्थ्यांना कौतुक बक्षीस म्हणून ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक, सदस्य, एस एम सी अध्यक्ष यांच्याकरवी त्यांना बक्षीस देऊन त्यांचं कौतुक करावं आणि प्रोत्साहन द्यावं. ओके, तर आता पुन्हा आपण वीस एप्रिलच्या प्रश्नपत्रिका, गुणदान आणि अहवाल घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.